मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आले कामावरती आणि सकाळचं पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा आणि टाकावा. बघा छान असं वातावरण आहे मस्तपैकी. तर चालले आता, मी छत्री पण आणली, आले रिक्षाने. बाहेरचं वातावरण म्हणजे तुम्हाला दाखवते सकाळचं, मस्तपैकी थंडगार आहे. हे बघा आभाळ आलंय, पाऊस भरलाय, मस्तपैकी छान असं वातावरण आहे हिरवं. तर चालले आता मी कामावरती. इकडं दाखवते तुम्हाला, हे बघा हे झाड छान आहेत. चालले आता, घेते पटापट काम करून. आज उशीर झालाय जरा, सहा वाजता येत असते मी. हाय, तर चला आता माझं काम झालेलं आहे आणि आता जायचं आहे घरी. तर मैत्रिणीसाठी थांबले, ती येते म्हणून. तर आता वाजलेत अकरा, जायचं आहे घरी. आता संध्याकाळी पुन्हा यायचं कामावर. आता घरी जाऊन जेवण वगैरे करायचं, बाकीचं राहिलेलं काम करायचं, थोडा आराम करायचा. आणि संध्या सकाळी लवकर उठावं लागतं, त्याच्यामुळं मग थोडा दुपारी आराम पण पाहिजे ना, म्हणून मग आपलं लवकर जाऊन जेवण करून थोडा आराम करायचा, मग यायचं पुन्हा चार वाजता कामावर. तर चला मी आता रोज रोज व्हिडिओ टाकणार आहे आणि रोज एक एक तरी टाकलच. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्याला पहिल्यासारखे यूज आले पाहिजेत. आता सध्या काही व्हिडिओ टाकले तर यूज येत नाही तर, पण आता दोन तीन महिने झाले ना मी व्हिडिओ टाकत नाही, तर कामातून नव्हता टाईम भेटत, वेळ भेटत, पण आता वेळ काढणार मी. पाच मिनिटाचा तरी व्हिडिओ टाकत जाईल मी, तर नक्की बघत जा. आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असा तुमचा सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि आपलं चॅनल पुढं न्यायचं आहे. तर जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. तर आणि चला आता घरी निघायचे. तर बसले इथं पाच मिनटं, येते मैत्रीण. तर चला मग ठेवते, बाय बाय, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. छत्री माझी एक छत्री, मैत्रिणीची एक छत्री माझ्याकडे ठेवून गेली. तिला वाटतं मी घरी जाईल एकटी, म्हणून माझ्याकडे छत्री ठेवून गेली ती. मग थांबले मी आता इथंच. तर चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.